शेत रस्ते व शिवपाणंद रस्त्यासंबंधी संयुक्त मेळाव्यासाठी तारीख निश्चित करण्याची मागणी, जिल्हाधिकारी यांना निवेदन. अहिल्यानगर. महाराष्ट्र राज्य शेत व शिव पाणंद रस्ता चळवळीच्या वतीने आज जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे जिल्ह्यातील शेतरस्ते व शिवपाणंद रस्त्याच्या समस्यांवर एकत्रितपणे उपाययोजना करण्यासाठी जिल्हा न्यायाधीश, सर्व तहसीलदार, प्रांताधिकारी, प्रशासकीय अधिकारी व शेतकरी प्रतिनिधींच्या संयुक्त मेळाव्यासाठी लवकरात लवकर तारीख निश्चित करण्यात यावी, अशी प्रमुख मागणी करण्यात आली आहे. या चळवळीद्वारे विविध तहसीलदार कार्यालयामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेतल्या जात आहेत. या प्रक्रियेतून असे निदर्शनास आले आहे की जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीस तसेच मामलेदार ऍक्ट एकोणीसशे सहाच्या कलम पाच दोन नुसार केलेल्या अर्जाबाबत अनेक शेतकऱ्यांना न्याय मिळत नसून प्रशासनामध्ये समन्वयाचा अभाव आहे. चळवळीच्या प्रतिनिधींनी नुकतीच माननीय जिल्हा न्यायाधीश श्रीमती अंजू एस शेंडे मॅडम यांची भेट घेऊन सदर विषयावर चर्चा केली असता त्यांनी जिल्हाधिकारी यांच्या परवानगीने आयोजित केल्या जाणाऱ्या मेळाव्यासह हजेरी लावण्याची तयारी दर्शवली आहे. या मेळाव्यात त्या शेतकऱ्यांना कायदेशीर मार्गदर्शन देतील, असे त्यांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर आम्ही दिनांक तीस जून व चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने येणाऱ्या आठ ते दहा दिवसात हा संयुक्त मेळावा घेण्याची विनंती करत आहोत. तसेच या मेळाव्यासाठी जिल्ह्यातील सर्व चौदा तालुक्यांचे तहसीलदार, प्रांताधिकारी, तालुका भूमी अभिलेख विभागाचे उपअधीक्षक, जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निमंत्रण करण्यात यावे. या बैठकीद्वारे शेतरस्त्यावरील प्रशासकीय अडचणींवर चर्चा होईल. शासन निर्णयानुसार मोफत पोलीस बंदोबस्त व शुल्कमुक्त भूमी अभिलेख योजना याबाबत मार्गदर्शन मिळेल. शेतकऱ्यांच्या न्याय मागणीची एकवटलेली दिशा ठरवता येईल. या कार्यक्रमासाठी तारीख निश्चित करून लवकरात लवकर अधिकृत सूचना कळवावी, ही नम्र विनंती आहे. महाराष्ट्र राज्य शेत व शिवपाणंद रस्ता चळवळ, जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे.
शेतरस्त्याचा, शेतकऱ्यांचा, गरजवंत शेतकऱ्यांचा शेतरस्त्याचा जे लढा आज अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी पडीक पडायला लागल्यात, अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यात, अनेक शेतकऱ्यांच्या हत्या झाल्या, शेतकऱ्यांनी शेतरस्त्यासाठी बलिदान दिले. या संदर्भात शिवपानंद शेतरस्ता चळवळीच्या माध्यमातून राज्यभर शेतरस्त्यांसाठी लढा चालू आहे. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी तालुका पातळी असेल, जिल्हा पातळी असेल, राज्य सरकारपर्यंत पाठपुरावा चालू आहे. मागल्या काळामध्ये या जिल्हाधिकाऱ्यालयावर पेरू वाटप आंदोलन केलं, असंच अनेक जिल्ह्यांमध्ये आपण पेरू वाटप आंदोलन करून सरकारचं लक्ष वेधण्याचा ऐंशीच्या मार्गाने प्रयत्न चालू आहेत. या संदर्भात राज्याचे माननीय महसूल मंत्री बा चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी विशेष आदेश काढलेत. यामध्ये पोलीस संरक्षण आसन, मोफत त्याचबरोबर तीस दिवसामध्ये अर्ज केल्यानंतर शेतकऱ्याला रस्ता करून देण्याचा आदेश असतील. त्याचबरोबर भूमी अभिलेख कार्यालयाला मोजामध्ये शेतरस्त्याला जे काय मोजणी असेल ते सात बाऱ्यावर उतार्यावर सात बाऱ्यावर म्हणजे जे शेतकऱ्याचं वाटपत्र होतं वाटपत्रामध्ये रस्त्याची नोंद असल्याशिवाय वाटपत्र होऊ नये असे वेगवेगळ्या प्रकारचे आदेश महसूल मंत्र्यांनी काढले, परंतु त्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळे या प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यावर आम्ही विशेष निवेदन देत आहोत. त्या तालुक्याचे जे काही तुमचे प्रतिनिधी आहेत, महसूल तहसीलदार असतील, भूमी अभिलेखचे अधीक्षक असतील, बी डी ओ साहेब असतील, या सर्वांची एकत्रित शेतकऱ्यांसोबत मिटिंग लावा आणि या ठिकाणी मिटिंग घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत. परंतु जिल्हाधिकारी कार्यालयावर आमचे प्रतिनिधी येतात, या ठिकाणी निवेदन देतात, परंतु जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्हाला न्याय मिळत नाही. त्यामुळे आम्ही आता हे शेवटचं निवेदन देत आहोत, कारण कागदाला वजन दिल्याशिवाय, कागदाला वजन ठेवल्याशिवाय जर काम होत नसेल तर पुढच्या काळामध्ये जे अधिकारी सरकारच्या आदेशाचं पालन करत नसतील त्यांच्याबद्दल आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये निर्णय घ्यावा लागेल. त्यानंतर पुढ सरकार जर एका बाजूने निर्णय घेते आणि अधिकारी जर ऐकत नसतील तर पुढची तयारी आम्ही आंदोलनाची ठरवणार आहोत.
नमस्कार, मी पाचेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणचा रहिवासी व शेतकरी असून आम्ही सर्व शेतकऱ्यांनी अडीअडचणीवरती मात करण्यासाठी महाराष्ट्र राज्य आणि प्रत्येक जिल्हा आणि जिल्ह्यानंतर प्रत्येक तालुका या लेव्हलला शेत तेथे रस्ता ही चळवळ उभी केलेली आहे. मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे, शेतकऱ्यावरती प्रत्येक घटकाचा विश्वास आहे, कारण देशाला लागणारं अन्नधान्य हा शेतकरी पुरवतो. लागणारं अन्नधान्य तयार करण्यासाठी अनंत अडचणीला तो सामोरा जातो. उदाहरणार्थ निसर्गाने पडणारा पाऊस, वेगवेगळे बियाणे, त्याच्यावरती असणारे रोग आणि यातून उत्पन्न मिळून शाश्वत असा हमीभाव नसल्याने शेतकरी नेहमी संकटाचा सामना करत असतो. या सगळ्या रस्ते या सगळ्या संकटाला मात करण्यासाठी त्याची शेती सुपीक असणं आणि शेतीला रस्ता असणं फार आवश्यक आहे. काही गावामध्ये शेती रस्त्यावाचून शेती बंद पडलेली दिसून येते आणि ती पडू नये यासाठी शेतकरी ज्यांच्या अडीअडचणी आहे असे एकत्र येऊन ही चळवळ उभी करत आहोत. मला असं वाटतं आम्हाला राज्याचं नेतृत्व करण्यासाठी आमच्याबरोबर जे आमचे चळवळीचे नेते आहेत त्यामध्ये शिंदे साहेब आहेत, त्याचप्रमाणे पवळे साहेब आहेत, शरदराव पवळे साहेब आहेत, हे सर्व मंडळी आणि शेतकरी एकत्र येऊन आम्ही शेतकऱ्यांच्या अडीअडचणीवरती मात करण्यासाठी सतत प्रयत्न करत आहोत. मी फक्त समाजाला आणि संपूर्ण शासकीय यंत्रणेला विनंती करतो की त्यांनी शेतकऱ्यांना अतिशय चांगला प्रतिसाद द्यावा ही विनंती. धन्यवाद.
श्री पंकज आशिया साहेब यांना निवेदन देणार आहोत. आम्ही मागच्या चार जुलैला, तीस जूनला आणि आज सोळा तारखेला सुद्धा निवेदन दिले होते की ब जिल्ह्याचे मुख्य न्यायाधीश, जिल्हा न्यायाधीश यांचे समवेत चौदा ताल जिल्ह्यातील चौदा तहसीलदारांचा एक संयुक्त मेळावा घ्यावा की त्यांना जे शासनाचे जी आर ए याच्या संबंधाने काय कामकाज करता येईल याची कार्यशाळा घ्यावी आणि शेतकऱ्यांना शेतरस्त्या समस्येचा पाठपुरावा व्हावा या हेतूने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना न्याय निवेदन देण्यासाठी आलो असता या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब नाही आहेत, परंतु आर डी सी दादासाहेब गीते साहेब यांनी आमचे निवेदन स्वीकारले, पण ते म्हणतात की बुवा तुम्ही जिल्हाधिकारी यांना विचारूनच अ, पुढचा निर्णय घ्यावा. त्यामुळे आम्ही निवेदनासाठी इथे थांबलेलो आहोत.